नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं Dilse स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझ्या नाटकाचा शो, श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर येथे. हा नाटकाचा बरोबर, हा बोललो. हा तर आज नाटकाचा शो आहे, त्याचा खास व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो पोहोचलो आता दादरला आणि दादरला आपली टीम भेटलेली आहे बघा, मित्या, आदित्य, सूरज सगळे चाललोय. शिवाजी मंदिरला शो आहे.
फक्त सांगू नका कोणाला, आम्ही एका ट्रेन मधून आलो.
हा सो जेव्हा धाकधूक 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 आहे, बघूया कसा शो होत आहे. हा चला जाऊया नाट्यगृहात. नाटक बघायला खास गावावरून माझे परम मित्र गणेश दादा आलेले आहेत. किती वाजता आलात?
सकाळी आलो,
सकाळी.
12 वाजता इथं आलो, निघालो 7 वाजता निघालो.
हा झालं काय खाल्लात की नाही?
जेवलो जेवलो.
चला मग thank you, आला तुम्ही आमच्यासाठी. मित्रांनो शिवाजी मंदिरला पोहोचलोय. हा बघा, आणि आता नाव चेंज झालंय, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर. आणि आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर इकडे आपला नाटकाचा बॅनर लागलाय. हा बघा, Gavkit kandal. हा बघा, आणि हा नाव लागाय खूप मेहनतीनंतर लागलाय, दिग्दर्शक Sachin palkar. सो आज परीक्षा आहे माझी आणि आमच्या पूर्ण टीमची. सो आता बघूया आपले फ्रेंड लोक कोण कोण आले. आमचे कलाकार. कधी आलेस? जस्ट आलेस? अच्छा, तुला एक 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 येत आहेत. हे आपले प्रेक्षक नाही, आमचे सपोर्ट टीम वगैरे सगळे आलेले आहे. हा तिकीट काउंटरला जातोय, गण्या असेल. गण्या भाई काय प्रश्न काय?
मस्त झाले, फुल झाले.
ओके, एक नंबर एक नंबर भावा. गण्या सकाळपासून आलाय. ओमकार स्वरूपा काय कदलावायचं आहे आज? अरे बाप रे, सगळे आले आज. काय हा?
युट्यूबर आले, बघितलं की ना आतमध्ये.
अरे मला वाटलं ऐकत. सॉरी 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 जिगरी भाव आलाय, भावा नाटकासाठी Welcome आल्याबद्दल.
नमस्कार नमस्कार, तुम्ही येताव ना? मी गावावरून आलोय, पण माणसं जवळची अजून पोचली नाही.
हा नाही, मला वाटलं काय वेगळं आहे नाटकवाल्यांचे वगैरे.
म्हणून मी असं म्हणतो ना,
नाही मी बघितलं ना, मी गण्याकडे बोलत असतो. भारी वाटलं आला, thank you.
बरं झालं. आता काय बोलणार, माणसं आता विसरतात.
आता शिव्या येतात पण ते व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही. शिव्या तोंडावर येतात पण व्हिडिओमध्ये बोलू शकत नाही, कारण का आपला धार्मिक म्हणजे काय कौटुंबिक ब्लॉग आहेत. मित्रांनो पोहोचलोय आणि आज पूर्ण आमची कसोटी आहे.
इकडे इकडे
सो भेटू अजून. अरे वसाडी पडली तुमच्या तोंडावर.
आता काय झाला?
अरे माझ्या मागण्या म्हणजे असा मागण्या नाही, जिथं हाव तिथूनच बोला.
बघ कसं मारतंय.
बोलू का नको? ए देवा महाराजा, आज आमची पोरा जी काय नमन करत आहे त्यांना चांगली मनाची सुबुद्धी दे रे महाराजा. जो कोण आडवा येईल त्यांना उभा कर, उभा येईल त्यांना आडवा कर. वडाची साल पिंपळास लाव, पिंपळाची साल वडास लाव, आणि ज्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. आणि इथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना आणि आमच्या नमन कलाकारांना सुखी ठेव रे महाराजा.
ओय!
ये बाबा लवकर विरारला जायचं लोकांना.
महाराजा,
चला आता मला राहत नाही आहे, मी तो घरी जाता आणि मला माझा मृदुंग काढता.
अरे बाबा ये आता पुढचं उर्दू काढून ठेव, नाही तर जाशील लागशील जो बदडवायला. आणि तुझी तुझी बायको तर तुझीच मानगुटी पकडेल आणि तुलाच लागेल बदडवायला. ए हा बघ आलाय, बघ आता इथं आलाय.
ए परब्या, अरे तालमीला यायला एवढा उशीर का झाला रे?
बाबा सांगता सांग सगळं सांगता. हा, मी तुम्हाला सकाळ मग सांगता सर काय काय झालं. तर मी उठला आणि बायकोला म्हटला वाज परसाकडे जाऊन येता.
ए भावा, एवढ्या सकाळपासून नको सांगू, आता उशिरा का आलास ना तो सांग.
असं काय?
कुठं होतो मी?
कंसा सावध.
कंसा सावध राहा. पुढचं काय रे मग विसरलो. पुढचं काय?
जमते जमते.
अरे नाही पाठ नाही पुढचं.
घे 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 घे,
हा आणि अरे माझ्या वासुदेव देवकीला गावात पुढचं काय रे मग? या पुढचं काय तर सांग, मी विसरला.
पटकन घे, पटकन घे.
एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो.
कशी नाही. अरे 15 वर्ष झाली नमन बंद होऊन, तेव्हा त्याचा कुणी विचार केला नाही आणि आता सांगताय कुणी जुना राहिला काय गावात त्यास माहित आहे असं.
अहो जुना नसला म्हणून काय झाला, आम्ही सगळं अभ्यास करूनच हात धरला. आधी हा पांड्या, सदा, परब्या, मंग्या सगळं आहे.
अरे परत त्याला पैशाची गरज आहे, नाही तर पुरीचा बिचारीचा जीव जाईल.
अरे म्हणजे तुला काय माहिती आहे काय, म्हणजे किती रुपयाची काय गरज आहे माहिती? मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, घालून लोटांगण वंदीन चरण डोलान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वालिन मन नमन.
पैसे आलीस ना, आणि हा काय चिंगम मोठा घालवा होय? आपल्या कोकणात एका तरी गणपती व्हायच्या घरात हा चिंगम मोठ्याचा पाकिट असत काय ना? आणि तो वाट्याला कुणाच्या येतं ऐकतं काय? हा गिळून खाल्ला तर घासाला अडकताय.
ए, चला, चला, थांबा, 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 थांबा. अरे रात्री नाचा यायचं आहे ना घरी. ए, काको, ओ, काको, जरा इकडे पुढे ये.
हो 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 हो.
ए, अगे इकडे ये ना. हा, तर मी काय बोलत होता, रात्री पोर इथे नाच्या येणार आहे घरी, तर जरा थोडा मिसल पावचा तेवढा बघितलं असतं म्हणजे कसं पोरांना थोडं जेवणाचं पण होऊन झालं.
हा
हा, पण ती मिसल पाव तूच बनव हं. हे आप्पाला सांगू नको. अगं मागच्या टायमाला काय केलं माहिती आहे, ती मिसल पाव अशी झणझणीत मसालेदार बनवला, या पोरांना खाया चांगली वाटली, पण ह्या पुढच्या घरात जातात जो पोटाला त्यांच्या वनवा लागलाय ना.
हा, यांना नको.
पोरा बघ किती आहेत आता.
काय करतोस काय साला येडा
त्या मुलाला आपल्या गावाबद्दल प्रेम नसेल तर काय फायदा? जर तो नोकरी करतोय ती बंद झाली तर, आणखीन कुठे त्याला काम नाही मिळालं तर? सरपंचाला त्याला मुलगा तो विचारलाय का? माझ्या पोरीने.
आहे. बेवड्याचा कॅरेक्टर माझा आहे. तू नको तू उभा राहून काय तर सांग.
तू काय बोलतोस तो बोल, नाही तर घरी जा.
कसं आहे तर तुमच्या घमेलावरून चालणार नाही हो, त्याला शेवटी माझ्याच गळ्यात येणार आहे असं.